नमस्कार मित्र, खूप दिवसांनी गावी गेलो होतो आणि सगळ्यात पहिले मी भेटलो माझ्या दोन लाडक्या मुलींना. त्यांना भेटून मला खूप आनंद झाला आणि मन भरून आलंय. त्यांच्यासोबत थोडा वेळ गप्पा मारल्या आणि मी माझ्या घरच्या सोबत निघालो गावातल्या देवी देवतांच्या दर्शनासाठी, कारण उद्या आमच्याकडे एक खास कार्यक्रम आहे. सर्वात आधी आम्ही गेलो माता माईच्या मंदिरात. ते पूजा करत होता तो माझा धाकटा भाऊ आणि त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगाही होता. मंदिराबाहेर आमचं बाकीचं कुटुंब. मजेशीर गोष्ट म्हणजे मंदिरात एक कुत्रा सुद्धा शांतपणे बसला होता. ते पूजा करून मग निघालो गोठाणावरच्या मंदिरात. आणि मग गेलो मारुती मंदिरात. माझे दोन्ही पुतणे तिथे खूप मजा करत होते. नंतर आम्ही गेलो आश्रम मातेच्या मंदिरात. आणि शेवटी गेलो जयसिंग महाराजांच्या मंदिरात. तेच उद्या लग्न होणार आहे. तुम्ही बघू शकता मंदिराचा परिसर खूप मोठा आहे आणि लग्नासाठी हॉल पण तयार आहे. खरं तर मी हे सगळं व्हिडिओमध्ये शूट केलं होतं, कामामुळे मला वेळ मिळाला नाही म्हणून उशिरा टाकतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.